दिव्यातील बेकायदा इमारतीमध्ये ठाणे महापालिकेचा एक जोशी नावाचा अधिकारी आणि सत्ताधारी पक्षाचे 5 नगरसेवक पार्टनर आहेत आणि बेकायदा इमारतीच्या एका स्लॅब मागे 3 लाख रुपये घेतले जातात असा आरोप मनसेचे नेते राजू पाटील यांनी केला. आता या क्षणाची मोठी बातमी आपण बघतोय. दिव्यातील बेकायदा इमारतीत ठाणे महापालिकेचा एक जोशी नावाचा अधिकारी आणि सत्ताधारी पक्षाचे 5 नगरसेवक हे भागीदार आहेत, पार्टनर आहेत आणि बेकायदा इमारतीच्या एका स्लॅब मागे 3 लाख रुपये घेतले जातात असा आरोप मनसे नेते राजू पाटील यांनी केला आहे.
सरसकट कामं करतात, त्यांच्याकडनं हप्ते घेतले जातात. आज दिव्यात बघा, दिव्यात एका बिल्डिंगच्या मागे, एका स्लॅबच्या मागे 3 लाख रुपये घेतले जातात. मागे एका हॉस्पिटलच्या रिझर्वेशनची एक बिल्डिंग तोडली, आम्ही त्याची तक्रार केली की आता तुटलेली ते तर इथे हॉस्पिटल उभारण्यात यावं. पुन्हा तिथे इमारतीचं काम चालू आहे तोडल्यानंतर, आणि त्याच्यात माझ्या माहितीप्रमाणे 5 तिथले नगरसेवक आणि एक जोशी नावाचा अधिकारी तिथे पार्टनर आहे. अजूनही ती बिल्डिंग तोडत नाहीये. आज तिच्या बाजूच्या बिल्डिंगला नोटीस आलेली आहे.
एक तर हा अख्खा नेक्सस आहे, ही अख्खी चेन आहे. पोलीस पण याच्यात सामील आहेत. कधी कधी पोलिसांवर दबाव आणला जातो, एक काम फुकट कर, परंतु 10 कामात ते पण सहभागी असतात. ही बांधकामं जी आहेत ही काय एका रात्रीत वर येत नाहीत. वॉर्ड ऑफिसर सर्वात मोठा जिम्मेदार असतो याच्यात, सर्वांना सर्व माहिती असतं. त्यामुळे हे पुरी एक चेन आहे आणि ही चेन तोडत नाही तोपर्यंत इथे काय होणार नाही. आणि जोपर्यंत यांचा आका जो ठाण्यात बसलेला आहे तो याच्यावर काही डिसिजन घेत नाही, आता तरी बस करूया, या अनुषंगाने जर वाटचाल केली तर लोकांना दिलासा मिळेल.
दिव्यातील अनधिकृत इमारतींवर आज ठाणे महानगरपालिका हातोडा चालवणार आहे. दिव्यातील मुख्य चौकात असलेल्या काही इमारतींवर ही कारवाई होणार असून याबाबत नगरपालिकेकडून अजूनही कोणतेही स्पष्टीकरण देण्यात आलेले नाही. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर ठाणे महानगरपालिका हद्दीतील दिवा ते शीळ वाय जंक्शन इथल्या 54 इमारतींवर कारवाई करणार असं पालिकेने स्पष्ट केलं होतं आणि त्यानुसार पोलीस बंदोबस्त मिळताच इमारतींवर कारवाई केली जाईल असं ठाणे महानगरपालिकेने स्पष्ट केलं होतं. दिवा इथे बोटावर मोजण्या इतक्या इमारती अधिकृत आहेत आणि ज्या इमारतींवर कारवाई केली जाणार आहे त्या इमारती 18 वर्ष जुन्या आहेत आणि त्यामुळे त्यावर आत्ताच कारवाई का असा सवाल उपस्थित करत दिव्यात राजकीय मंडळींनी आंदोलन केलं आहे. त्यामुळे आज ठाणे महानगरपालिका कारवाई कशा रीतीने करते हे पाहावं लागेल.
ही जी आनंद पार्क जी इमारत आहे, ही एक व्याप्त अनधिकृत इमारत आहे. तर सर्वप्रथम इथले जे नागरिक आहेत यांना एकदम विहित कार्यपद्धतीनुसार यांना बाहेर काढण्यात येईल. त्याच्यानंतर आम्ही महापालिकेतर्फे इथे डंपरची पण व्यवस्था केलेली आहे. त्यांना त्यांचं सामान जिथे शिफ्ट करून हवा असेल ती महापालिका शिफ्ट करून देईल. आणि एकदा ह्यांचं सगळ्यांचं सामान शिफ्ट झाला, नागरिक स्थलांतरित झाले की त्याच्यानंतर ही जी अनधिकृत इमारत आहे याच्यावर महापालिकेमार्फत कारवाई करण्यात येईल. बिल्डिंग जुनी आहे हे मी मान्य करतो, परंतु बिल्डिंग अनधिकृत आहे हेही सत्य आहे आणि सिन्स ही बिल्डिंग अनधिकृत आहे म्हणून याच्यावर महापालिकेतर्फे कारवाई होत आहे.
आणि यानंतर इथे वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त news18lokmat.